नमस्कार, माझं नाव Avinash Patil जाधव. मी जळगाव इथला राहणार असून माझा स्वतःचा I T non I T क्षेत्रातला डेटा सेंटर इन्फ्रास्ट्रक्चर आणि इलेक्ट्रिकल मेकॅनिकल स्वरूपाचा इंजिनिअरिंग प्रोजेक्टचा उद्योग आहे. हा उद्योग मी मागची बारा वर्ष करतो आहे आणि त्याची त्या मागची बारा वर्ष मी विविध मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये सर्व्हिस करत होतो. उद्योजक होण्याची एक सुरुवातीपासूनच मनात गाठ बांधलेली असल्यामुळे हा उद्योग मी सुरू केला आणि सगळ्यांचा जसं असं तसं संघर्ष करून एका स्थावर स्थितीमध्ये तो येत असतो. मला तरुणांना या निमित्ताने हेच सांगावंसं वाटेल की आयुष्यात आपल्याला काहीही करायचं असेल तर संघर्ष हा आलाच, पण स्वप्नही तितकीच महत्त्वाची आहे. जेव्हा आपल्याकडे स्वप्न असतात त्याच स्वप्नांना जेव्हा आपण सत्यात उतरवण्यासाठी पुढे निघतो आणि मग तो संघर्ष असतो आणि संघर्षानंतर यशाचा अनुभव असतो. मराठा उद्योजक महाअधिवेशन जळगावला होत आहे. सगळ्या टीमने मिळून हे एक फार छान उपक्रम म्हणजे जो राज्याच्या, देशाच्या आणि समाजाच्या उत्कर्षामध्ये भर घालणार आहे असा एकंदरीत नेटवर्किंगचा उपक्रम ह्या निमित्ताने होतो आहे. जळगावमध्ये होतो आहे, संभाजीराजे नाट्यगृहामध्ये होतो आहे. मागे नाशिकला, अमरावतीला ह्याच प्रकारचे प्रयत्न झालेले आहेत आणि जे काही कळतंय आता त्या ह्या चळवळीने एक टप्पा गाठलेला आहे किंवा ही चळवळ एक आता बाळसं धरू लागलेली आहे. आणि मला निश्चित अशी आशा आहे किंवा विश्वास आहे की अशा प्रकारच्या सगळ्या ज्या काही नेटवर्किंगच्या किंवा संघटित होण्याचे जे काही उद्दिष्ट असतात यामध्ये जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं त्याची फळं आपल्याला दिसायला लागतात. आणि त्यामुळे मला हा सुद्धा विश्वास एकंदरीत आयोजकांना द्यायचा आहे की हे जे काही आपण करतोय हे इतकं मोलाचं आहे समाजासाठी, देशासाठी, राज्यासाठी आणि हे असंच पुढे संघर्षामधून असेल किंवा याच्या यशोगाथांमधून असेल, हे असंच पुढे चालू ठेवावं, यात कुठलाही खंड पाडू नये. आणि आमच्यासारखे काही उद्योजक असतील, जे काही उद्योजक असतील, लहान मोठे छोटे सगळे उद्योजक असतील, हे समाज म्हणून, देश म्हणून, राज्य म्हणून सर्व आपण एकत्र आहोत. आणि निश्चितच मराठा समाज हा देशातला, राज्यातला एक मोठा बहुसंख्य समाज आहे आणि काही कारणास्तव किंवा नैसर्गिकरित्या पूर्वीच्या उद्योगाशी म्हणजे शेती उद्योगाशी जोडलेला आहे. पण एक ट्रान्सफॉर्मेशन ज्याच्यात त्यात जे अपेक्षित होतं ते ट्रान्सफॉर्मेशन त्या गतीने झालं नाही. त्यामुळे आज आपण आज का असे ना आपण या विषयाकडे आपण आता मार्गक्रमण करतोय. हे अधिवेशन आहे त्या त्या दृष्टीने आपल्याला निश्चितच त्यात खूप कामी पडतील. आता तरुणांच्या दृष्टीने म्हणायचं म्हटलं तर तरुण जे आता काही ना काही उद्योजक उद्योग करताय किंवा काही उद्योग करू म्हणतायत अशा सगळ्यांसाठी हे अधिवेशन खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की यामध्ये माझ्यासारखे बारा पंधरा वर्ष उद्योग करणारे किंवा कोणी अगदी यशस्वी उद्योजक माननीय सतीश मगरजी साहेब असतील किंवा विलासजी शिंदे असतील किंवा अन्य बरेच मान्यवर आहेत जे ज्यांनी एक फार मोठा टप्पा आपल्या उद्योगात गाठलेला आहे किंवा स सर्व सहकाऱ्यांबरोबर गाठलेला आहे. तर त्यांच्याशी जी काही ओळख होऊ शकणार असेल किंवा त्यांचं जे काही मार्गदर्शन आपल्याला मिळणार असेल किंवा त्यांच्या काही संघर्ष गाथा असतील किंवा त्यांनी बघितलेली काही विजन असतील, ते सगळे आपल्यासमोर येईल. आणि या सगळ्याचा उपयोग जो आहे, मला निश्चितच असं वाटतं की नवतरुणांना, म्हणजे तरुण ज्यांना उद्योजक व्हायचं आहे, नवउद्योजकांना किंवा उद्योजक असतील पण काही ना काही स्वरूपामध्ये आत्ता काही ना काही संघर्षाच्या टप्प्यात असतील, ह्या सगळ्या उद्योजकांना हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण असं असतं की असं म्हणतात ना की एक उदाहरण आहे की विहीर खणत असताना आपल्याला हे माहीत नसतं की पाणी निश्चित कुठल्या पुढच्या याला लागणार आहे, पुढच्या आपल्या घावावर तिथे पाणी लागणार आहे हे माहीत नसतं. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना एक संघर्षामधून जेव्हा उद्योजक जात असतो, उद्योजकासाठी संघर्ष हा महत्त्वाचाच आहे आणि तितका तो निश्चितही आहे. पण तो करत असताना जेव्हा आपण अशा सगळ्या नेटवर्किंगमध्ये जातो आणि असे महानुभावी जेव्हा आपल्याला त्यांचे अनुभव सांगतात, त्यातून जी आपल्याला ऊर्जा मिळते, एक विजन मिळतं, मार्गदर्शन मिळतं, मला असं वाटतं निश्चितच त्या विहिरीत आपण पाणी आणू शकतो. त्यामुळे सर्व उद्योजकांनी, तरुण उद्योजकांनी, होणाऱ्या उद्योजकांनी, ज्यांना उद्योजक व्हायचं आहे अशा सर्वांनी हे अधिवेशन, मला असं वाटतं की पाचशे रुपये फक्त त्यात रजिस्ट्रेशन फी आहे, ती अटेंड करणं फार महत्त्वाचं आहे, ती भरून तिथे येणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला इतक्या सगळ्या अनुभवी लोकांबरोबर ज्यांनी आज ह्या दिवसाचा वेळ फक्त उद्योजकांसाठी घालवण्याचं ठरवलेलं आहे, ही फारच मोठी पर्वणी असं मला वाटतं. तर असं सगळ्या प्रकारे आपण ह्या अधिवेशनाकडे बघूया आणि निश्चितच जास्तीत जास्त संख्येने जळगावला येणाऱ्या वीस तारखेला संभाजीराजे नाट्यगृह मंदिरामध्ये आपण ह्या अधिवेशनाला उपस्थिती लावूया असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.